miraj civil हल्ला कट प्रकरणात अटक आरोपींना न्यायालयीन कारवाईनंतर 2 दिवसांची पोलीस कोठडी. miraj सिव्हिल हॉस्पिटल इथं खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींवर हल्ला करण्याच्या उद्देशानं आलेल्या टोळीच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या चारही आरोपींना आज माननीय न्यायालय समक्ष हजर करण्यात आले. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्हा क्रमांक 291/2025 अन्वये भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4, 25 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3)/135 प्रमाणे दाखल झालेल्या या प्रकरणातील अटक आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयानं युक्तिवाद ऐकून 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अटक आरोपींची नावं: वंश दिनकर वाली, वयवर्ष 20, राहणार दत्तनगर मिरज. अक्षय जगन्नाथ फोंडे, वयवर्ष 21, राहणार म्हाडा कॉलनी मिरज. समर्थ संजय गायकवाड, वयवर्ष 21, राहणार हडको कॉलनी मिरज. वैभव राजाराम आवळे, वयवर्ष 28, राहणार 100 फुटी रोड मिरज आणि सौरभ प्रसाद पोतदार, वयवर्ष 23, राहणार म्हाडा कॉलनी मिरज. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत.